Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकमध्ये रिपब्लिकन सेनेची संविधान हक्क परिषद उत्साहात संपन्न. आनंदराज आंबेडकर यांचे जल्लोषात स्वागत. रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली 13 सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये संविधान हक्क परिषदेचं भव्य आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांचं नाशिक मुंबई महामार्गावरील गरवारे चौफुली येथे फटाक्यांच्या आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात तसेच जेसीबीवर सजलेल्या भव्य गुलाब पुष्पहाराने उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आलं. जोरदार घोषणाबाजीने परिसर दुमदुमून गेला होता. यानंतर प्रभाग क्रमांक 26 मधील विविध शाखांचे तसेच नाशिक ठक्कर बाजार येथील पक्ष कार्यालयाचे उद्घाटन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या हस्ते संपन्न झाले. दरम्यान कालिदास कला मंदिरात संविधान हक्क परिषद व कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांना अभिवादन व दीप प्रज्वलन करून झाली. त्यानंतर सर्व मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचनही याप्रसंगी करण्यात आलं. परिषदेत अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी जोरदार प्रास्ताविक तर महानगर प्रमुख सुनील साळवे यांनी आभार प्रदर्शन केलं. या कार्यक्रमात नाशिकसह राज्यातील विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी रिपब्लिकन सेनेत प्रवेश करून पक्षबळ वाढवलं. तसेच जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या चिरंजीव व कन्येचा अभिष्टचिंतन सोहळाही उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र सचिव विनोद काळे, सुनील वाकेकर, जगन्नाथ बाबा, माजी नगरसेवक भागवत आरोटे, किरण धोंगडे, आरिफ मंसुरी, डॉक्टर चंचल साबळे, योगिनी पगारे, महिला आघाडी शहराध्यक्षा सोनीताई उजागिरे, सूरज गांगुर्डे, विशाल हिवराळे, अतुल जाधव, करण दाभाडे आदींसह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
प्रणेते, भीमशक्ती शिवशक्तीचे प्रणेते आणि आमचे आदरस्थान सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब व आदरणीय व्यासपीठ, आज संविधान सभेचं आयोजन व कार्यकर्ता मेळावा नाशिकमध्ये आयोजित केला आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं, आपण आता सर्वांनी संविधानाची उद्देशिका ग्रहण केली, पण ही संविधानाची उद्देशिका म्हणजेच पूर्ण संविधान आहे. आपण जर संविधानाचा उद्देशिकाचा बारकाईने जर अभ्यास केला तर त्या उद्देशिकामध्येच पूर्ण संविधान लपलेलं आहे. वेळ खूप कमी आहे म्हणून माझ्या प्रस्ताविकामध्ये मी तुम्हाला खास करून रिपब्लिकन सेना आणि साहेबांचा प्रवास हा किती गरजेचा आहे हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय.
कार्यक्रमाचं, संविधान हक्क परिषदेचं आयोजन करणारे अविनाश भाऊ शिंदे आणि त्यांची संपूर्ण या नाशिकमधली असणारी टीम, मग ते महानगरपालिकेचे महानगर नाशिकचे आमचे अध्यक्ष साळवे असतील आणि त्यांची सर्व टीम, या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आव्हान आहे.
माझं असं म्हणणं आहे की आंबेडकरी समाजातल्या कार्यकर्त्यांना मी असं म्हणतो की घोड्याला पाण्यापर्यंत मी घेऊन गेलेलो आहे, पाणी प्यायचं की नाही त्याने ठरवायचं आहे. मी सत्तेच्या दारापर्यंत तुम्हाला घेऊन गेलेलो आहे, त्या सत्तेच्या दारातून सत्तेच्या आत जायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आमचा आंबेडकरी समाज जागृत झालेला आहे. आज त्याच्यामधलं नैराश्य हटलेलं आहे. आज दररोज तुम्ही जर आमच्या मुंबईच्या ऑफिसला याल तर बघाल की 100-200 वेगळ्या जिल्ह्या तालुक्यातले कार्यकर्ते रिपब्लिकन सेनेमध्ये वेगळ्या पक्षातून गटातटातून रिपब्लिकन सेनेमध्ये येत आहेत. ही परिस्थिती आहे. प्रचंड मोठ्या संख्येने लोक आज रिपब्लिकन सेनेमध्ये आकर्षित होत आहेत. वेगळ्या जाती धर्माचे लोक आज येत आहेत. आणि म्हणून आपल्या सर्व माझी विनंती आहे, या सर्वजण एकत्र या आणि आलेली संधी दौडू नका. ही अत्यंत महत्वाचं, कारण आयुष्यामध्ये संध्या क्वचित येतात. जो संधी गमवतो तो आयुष्यभर नंतर आपल्या नशिबाला दोष देत बसतो. त्यामुळं ते नशिबाला दोष देत बसण्यापेक्षा ही मिळालेल्या संधीचं सोनं करा, एवढंच सांगण्यासाठी मी ते आलोय. आणि तुम्ही सर्वांनी माझा प्रचंड असा सत्कार केला, अत्यंत मनापासून प्रेमानं सत्कार केला. आणि खास करून आमच्या अविनाशजी शिंदेनी जो हा प्रचंड असा कार्यक्रम संपूर्ण भरगच्च असं करून दाखवला, त्याबद्दल त्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.